श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा भेटतात माझ्या का नवीन व्लॉगमध्ये, ज्यामध्ये आम्ही सगळे चाललो होतो आमच्या मामाच्या उरसाला. घरी गेल्यानंतर फ्रेश होऊन आम्ही सगळे गेलो मंदिराजवळ कीर्तन ऐकायला. कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांनी घातले महाराजांच्या गळ्यात हार आणि मग आम्ही बसलो जेवायला. नंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी होतं काल्याचं कीर्तन. नंतर संध्याकाळी आम्ही सगळे गेलो देवाच्या पालखीला. मंदिरात लेडीजला अलाउड नसल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. फटाके आणि ढोलताशांच्या गजरात आगमन झाले देवाच्या पालखीचे. पालखीचे दर्शन घेऊन आम्ही गेलो गावातल्याच राम मंदिरात. दिवशी आम्ही सगळे गेलो उरसात शॉपिंग करायला. शॉपिंग तर करायची नव्हती, पण विंडो शॉपिंग करण्याची मज्जाच खूप वेगळी असते. तर आम्ही सगळे गेलो मम्मीच्या पाहुण्यांच्या इथं. मध्ये घरात गेल्यानंतर त्यांनी आम्हाला दिलं लिंबू पाणी आणि पेरू. पेरू खात असताना त्या आजींना कळलं की आम्ही व्हिडिओ शूट करतोय, म्हणून त्या आजींनी लगेच डोक्यावरती पदर घेतला.
घराभोवती होत्या आंब्याची आणि नारळाची झाडं. घरी आल्यानंतर मम्मी आणि बाकी सगळे लागले स्वयंपाकाला. त्या काकूंना चुलीवरती स्वयंपाक करायचा होता म्हणून त्यांनी चुलीवरतीच मटण शिजवलं. समोर बसून आम्हा सगळ्यांना खूप गरम होत होतं म्हणून आम्ही सगळ्यांनी खाल्ली पेप्सी. इकडे कालवण शिजत होतं आणि दुसरीकडे चालल्या होत्या भाकरी.